पाणी कमी करावं लागतं आता आता काय
खालून कमी करा.
हो हो,
बसला
पाणी कमी कर.
वरून वरूनच घेतात ते, काहीतरी आणा.
आणा काय ते
ती बकेट आहे ना तात्या, ए ती ती
मोडा. हा, आता मोडा.
वडा पलीकडे सांडायला बघा, सांडायला.
इकड इकडं कोड येत.
इकडं बी ना आहे. हा,
सांडत मग. हां थांबा.
वडा वडा आणि उचललं
घ्या घ्या अजून तात्या, ना ना घ्या.
वडा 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 वडा.
पाहिजे ना.
बरं घ्या, चांगलं आहे.
हा हा थोडंसं टाकलं चांगलं.
त्यांना काठी द्या हलवायला.
तात्या आहे का येतो मग.
अशा पद्धतीने ते ते टाकत आहे.
जसं हे
जा मागून.
जास्त पिकलेली केळी जमते समजा.
जास्त पिकलेली पण चालते, काही हरकत नाही, फक्त सडलेली नसावी. अशा पद्धतीने टाकून लगेच काठीनं एक जण हलवायला चालू करा.
एक मिनिट, हात व्यवस्थित.
हळूहळू टाका.
हो, थांब एक मिनिट.
एकदम मान.
हलवत राहण्यामागची भूमिका अशी आहे की मागं ते तळाला सेटल होत नाही.
तेवढंच आणा. नाही, एकच आहे ते.
नाही एक
सगळं नाही का टाकायचं गुळ त्याच्यात?
हा, असं वरून
दबा दबा
कडे कडे टाका, लांबा लांब.
थांबा, सारखा आहे. ढवळ चांगलं अजून जोराने, खालून खाली बसू नको देऊ.
हलवा. पण ह्याला किती दिवस लागतात सुरू?
पाच दिवस आपलं जेवढेही काही जे द्रावण बनवतो आपण, मिनिमम पाच दिवसात आपलं सगळं तयार होतं.
म्हणजे पाच दिवसाची.
पन्नास किलो केळी, दोन किलो गुळ, दोनशे किलो.
हां, आणि दोन किलो गूळ दोनशे लिटरसाठी बरं. तुमचं प्रमाण कमी आलं तर मग याचं प्रमाण कमी होईल. ठीक आहे.
माळव्याला कोणत्या?
फळाचा आकार भरणे, मग ते भरून सगळं त्याचं काम.